सो गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. हाय कसे आहेस तुम्ही मंडळी? सर्व तुम्ही बरे असणार आणि बरंच राहायला पाहिजे. काल जरा तब्येत बरी बरी नव्हती म्हणून आपण काय गेलो ना तिकडे. सो आज उठून आता वाजल्यात नऊ, उठलो आणि आंघोळ केली, गाडी पुसली. पहिले गाडी पुसायला गेलो, नंतर आंघोळ केली. आता चाललो खाली नाश्ता करायला. सो या तुम्हाला मी दाखवतो आज नाश्ता काय होणार आहे. बघा उठली, बघा ही उठली. ए कोण उठा? अरे सकाळी उठला बिना ना तर लगेच इकडे बघा असे बालदे यायचा, कपडे यायचा नाही खाली मशीन जवळ कपडे धुवायला. इकडे बघा सातशेच सातशे ना. इकडे बघा कमी केले ना, कमी इडल्या आहेत त्या. बघा चटणी इडली अजून या नसतील. चला नाश्ता वगैरे झाला आपला. आपण आता निघू आपल्या रिक्षावर. सो आता आज जरा बरं वाटतंय, जरा मेडिसिन आत्ताच घेतली, नाश्ता केला आणि चला भेटू आपण स्टँडवर गेल्यावर तुम्हाला. बाय. सो वाजल्यात आता दहा. मी आलो इथे पंपावर माप्याच्या. तर तुम्ही बघू शकता सी एन जी पंप. आपण आता इथून गॅस भरू आणि आता घरी जाऊ, कारण काल तर अख्खा दिवस आराम केला घरी आपण. सो आता आज गाडीवर तर जायलाच लागेल. आज पूर्ण गॅस संपलाय गाडीचा. हे बघा पूर्ण रेड गाडी कधी जळत नाही, पण आज रेड गाडी आणली तिला. त्याच्यामुळं आपण आता आज मस्तपैकी हे करून गॅस भरून घेऊ. सो चला हे आगेला बघा आपल्या गाडीमध्ये टू नाईन एटचा गॅस गेलाय. बघू शकता दोनशे अठ्ठ्याण्णव, टू नाईन एट दोनशे अठ्ठ्याण्णव. सो गाडीमध्ये बघा गॅस पूर्ण फुल झालाय, मगाशी लाल होता. तर आपण आता जाऊ घरी, कारण घरी कुठेतरी जायचं आहे सविताला. कुठे जायचं ते मला सांगितलं ना तिने. सो आपण आता जाऊ घरी. घरी गेल्यानंतर माहीत पडेल. आज तर नाश्ता बिष्टा सर्व झालाय आपला, कारण मग परत रिद्धीला पण स्कूलला घेऊन जायचं आहे. चला आपण भेटू आता रस्त्यातच. बघा किती लांबच लांब लाईन लागलेली इकडे. हे रोजचंच आहे इकडे मापा लाईनला, कारण तिथे ते पंपावरती स्पीड ब्रेकर आहे ना, त्याच्यामुळे ही लाईन लागली इथे. नारियल निकाल रे, एक एक नारियल निकाल. बघा त्याने ओळखलं आपल्याला, कारण मी त्या दिवशी आलो होतो ना. सो आज पण त्याने मला ओळखलं.
निकाल ले, पानी ज्यादा मांगता अपने को.
यूट्यूब में डालने का है.
हाँ फिर अरे देला दे, तू देखा नहीं?
आपके चैनल का नाम क्या है?
हाँ मैं तेरे को बता देना अपने चैनल का नाम, सब्सक्राइब करेगा तो तू देखेगा हमेशा. उस दिन वो लेके गया था ना इधर से तेरे पास से, तो वो वो भी डाल दिया मैं.
अंकल अंकल भी आया था ना?
हाँ वो भी डाल दिया. बघा त्यांनी मला ओळखला, तो बोलतो यूट्यूब पे डालने का है क्या? तो हिंदी बोलतो ना म्हणून त्याची हिंदी बोलतो मी. त्यांनी ओळखला लगेच. बघा बघा माझ्यासाठी त्यांनी चांगला नारळ काढायला गेला इथला. बघा तिकडे बघा, तिकडनं चांगला वाला, इकडला खाल्ला ना, खालचा नाही घेतला आणि वरचा घेतला, पाणीवाला आणि चांगला वाला. पार्सल ले क्या घर पे वो लड़की भी रहती है ना, फिर वो बोलती है पापा मेरे को नहीं लाया क्या? हाँ बस एक. सो त्याने आपल्याला नारळ मस्त की दिला आहे. आता आपण पार्सल घेऊन जाऊ घरी, घरी जाऊन फोडसं की पिऊ आणि मग निघू कुठं जायचं तिथे सविताला घेऊन. चला, तो नारळ तर आपण घेतला आहे. तुम्ही पण या इथे नारळ घ्यायला याच्याकडे. इथं माप्यावरनं निघल्या निघल्या जस्ट सेकंड वाला दुकान त्याचाच आहे टेम्पो हा. तो इथे खूप चांगल्या प्रकारे नारळ देतो आणि त्याच्या नारळामध्ये पाणी बी आणि मलाई बी खूप असते. सो आपण आता जाऊ घरी. चल रे. बघा ट्रॉफिक पण किती आहे बघा इथे आज, कारण रोजच झालेलं आहे ते ट्रॉफिकचं. काय करायचंय, सर्वांना कामाधंद्यासाठी जवळ निघावं लागते ना घरून. सो आपण पण आता जाऊया घरी. चला. पप्पा आले सांगते बघा ताई. कुठे जायचं आहे?
ताईचे सासूला बघायला दवाखान्यात.
हा ताईच्या सासूला बघायला चाललोय आता. झालं निघायचं मग?
हा चला.
दे मग आता ह्यो काढून दे. एनर्जी ड्रिंक आणले मला. तिकडं सासूच काय बोलते. चला बघा ती बा ती बा बघा. हा हा ती बा हरी बघला पप्पा काय तरी बघा बघला. ऐ इकडे ये. ही अली का गाव मी पैसे मागते माझ्या दादा, पैशाला संचय then, संचय then मी. हे बघ कशी मागे मागे हो पैसे इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा. पैसे असते ना पाकिटात म्हणून या कशी माझ्याजवळ. इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ. हा कशाला पप्पा करते बघा. इकडे बघा, ही आली आता पाणी पियासाठी नारळ पाणीचा. आणि याच्यामध्ये पाणी पिऊन बघा किती आहे, फुल आहे. ए चल ए, बाहेर चल, मला जाऊ दे, चल जा तू घरात जा, घरात जा तू, घरात जा, जा घरात जा तू, जा तू घरात जा. नाही ना, जा तू घरात जा. ए रिक्षा चढू नको तू ना, मला जाऊ दे जरा. जा तू घरी जा, जा मम्मी जवळ जा, जा मम्मी जवळ जा, मम्मीचे जा, जा तू मम्मीचे जा, नको तू रिक्षा तू नको, मला जायचं आहे. तू लढतं बघ ती, मग तिथं बसव ना, तिथं ना बसायचं आपण, तू घरी जा. माऊ जा, मला जायला टाइम होतं, जा तू जा. पाप करतो म्हणा पाप. जा माऊ तू घरी जा, जा घरा. नाही नाही नाही, मी आता चाललो ना, तू येऊ नको, नको येऊ तू, जा तू जा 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 तू, न नको येऊ, नको येऊ तू, पप्पा पप्पा करू नको. तुला मी नेणार ना दवाखान्यात चालल्या तिथं ना नेणार मी तुला, जा.
नको नको.
लढतो बा, लढतो बा, लढतो बा, लढतो बा यायसाठी. जा, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, जा, नको नको नको. लढ लढू दे, लढू दे, लढू दे. ते बघ लढतो बा यासाठी लढते, इकडे बा यासाठी लढते बा. दवाखान्यात नाही न्यायचं ना लहान मुलांना कधी, म्हणून नाही नेत तिला मी. दुसरे कुठे गेलो असतो तरी नेलं असतं. बघ केस बीस ओढते बघ स्वतःचे, ती स्वतःचे केस ओढते. आता जस्ट मी तो आणलेला नारळ पाणी पिऊन घेतला. म्हणजे कसं आता थोडी काल जरा थोडा अशक्तपणा वाटत होता ना, गोळ्या वगैरे खात होती, थोडे हे आहेत त्यांनी चक्कर वगैरे देते. आता नारळ पाणी पिला आणि त्यातली मलाई पण खाली, म्हणून आता बरं वाटेल जरा आणखीन जरा. इकडे बघा माऊ. सो आम्ही आता निघलोय जायला दवाखान्यात, जास्त लांब नाही आहे, आपल्या नाक्यावरच आहे ते त्यांचं हॉस्पिटल तो.
त्याला सोडले बिडले का बघून दे.
तर आपण आता जाऊया नाक्यावरच.
Speaking to someone else.
बोलतो कोणाशी
थांबा जरा.
बघूया आता इथं जरा थांबून बघूया, ते थांबा जरा.
सोडली बिडली असेल काय?
चला जाऊन भेटून बघूया कसा काय. सो आता जाऊन आलो आम्ही त्या आईला बघून दवाखान्यात. तर आता जाऊया मस्तपैकी आपला घरी. रिद्धी उठले का नाही बघू आता, कारण आम्ही निघालो तेव्हा रिद्धी झोपलेली होती. आता बघू झोपले न उठले का नाही उठले तर. चला चल मी आलो, चल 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 आलो, चल आलो, चल आलो, चल घे. आई तिच्या आईला त्यांना लढती नसती माझी पोर. ही बघा हिना पोर लढतं माझ्यासाठी, ही लढतं. हा ना जेवल्या तोंड बघा किती मागवल्या आता हिने. हे बघ दीदी, दादा तुझा शंभोकर, दीदी शंभोकर जा तू स्कूलला जायचं ना, मम्मी आली तर मग परत मार खायची तू. काव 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 आले, काव काव का बघा काव आले, काव कुठे आहे तो? मम्म पियाला आले. हे पाणी पिते इथं, हे पाणी पिते. हे दीदी जाऊ नको तिकडं.
मी तुला कवांच्या तेच काय असेल तर मला सांग पण ना, भात घालू का?
बघा ताईने आज डबल शेवया बनवल्या आवऱ्या. हे बघा जा चले.
पप्पा आला ना आता खुश झाली.
ए ते म्हणा काय काय दाखवलं ना बघ ती.
तुला लगेच कशी काय आणली? आताच नेलती तुला याने.
बोल इथंच तर होय दवाखाना तो.
कुठं?
इथंच आहे आपल्या नाक्यावर.
च च च चल चल चल.
हा हा माझ्या तिला दवाखान्यात नेऊ.
माई संत्री मग तर रिद्धीची, रिद्धी चालली स्कूलला घेऊन ती टिफिनला नाही, माई तिच्यावर ही संत्री मागते. माई काय पाहिजे तुला बाबा?
बाबा येऊ दे.
माऊ काय पाहिजे तुला बेटा? माऊ ए माऊ माई
या त्यांची काय बघते ती. बाई काय पाहिजे तुला? ते पाहिजे, ते पाहिजे.
सोलल्या सोलल्यावर देते, थांब जरा बाई.
नको ये तुला सैच्या आंबा आणि ने तो इथे खात हा.
ही मागते, ही ही लढते का नको म्हणून.
हे बघ केसा बघ.
का रडते बेटा तू?
काल ती केसाला हे लावला ना, तो लागला ना सगळा.
काय लागला?
ते
ये
ते लावला ते तिला काल ते.
अच्छा हा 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 मी बघा वरती येते. हा पप्पा आहे बस जा, थोडासा त्याला तेल बिल लावू ना,
काय
ते केस गुतले ना घाल तिची.
ते कशी गुत्ता माझ्या पोरीची ना गुत्तात ना तुझी नाही भेटत.
हम्म.
हो, नाही भेटत.
बघा माऊला आज दोन ढोस दिले, माऊ रडते आज. बघा काय रडते बाबू, कुठे दिले? पायावर दिले. कुठे कुठे दिला? कुठे कुठे दिला? हातावर बी दिला. कुठे दिला माऊ म्हणे दाखव, कुठे दिला, कुठे दिला? अगं पोर माझी, कुठे दिलं दाखव म्हणा, कुठे दिलंय पाया? हे बघ इथे दिला, बघा दाखवते, इथं ढोस दिला ना, तिचा ढोस होता. ओ माझा बच्चा, ना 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 नाही चुप. आई आपण कसं टीव्ही ना आले, हे बघ कशा बघते मोबाईल मध्ये. हे आई हे अजून हातावर कुठे दिला? हातावर कुठल्या हातावर? यो इथे पायावर दिला. हे बघा दाखवते, बघा पायावर दिला.
कुठे कुठे कुठे? इथे इथे इथे.
यो इथे.
I I I I I आवडलं नाही नाही ना ना ना
माझा जा जा. आणि हातावर कुठले दिला माऊ? हातावर कुठले दिला बेटा?
ना ना.
हातावर. झोप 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 झोप. आता ती सविता झोपवते तिला. आम्ही चाललोय आता रिद्धीला घेऊन स्कूलला. मी माई रडते बरोबर यायसाठी, ती सांगते का मला घेऊन जा म्हणून. आता तिला घ्यायची की नाही, मी गाडी कसा चालवायचा सांगा बघू, म्हणून मग ती रडते. आता तिला नाही घेतली मी. आता मी आता रिद्धीला घेतोय, चाललोय स्कूलला तिला सोडायला. सो तिला सोडून आल्यानंतर बसू आपण. थोडा एक फोन केला होता मंडपवाल्यासाठी, त्याने फोन उचलला नाही, तर आता बघूया. चल त्याचा फोन आला का, त्याचा वेट करतो फोनचा. हा दे फेकून. सो चला, तर वाजल्यात एक वाजून तेवीस मिनटं. जेवायला बसूया आपण. जेवण झाला का मग आज आराम करून नाही चालणार. आज येणार आहे एक जण त्याच्या गाडीला शॉकअप्सर टाकून घ्यायसाठी. सो आपण त्याला भेटायला जाऊ, अर्ध्या घंटा येईल तो आता. तो आता घरून निघलाय त्याच्या. तर मग आपण त्याला शॉकअप्सर टाकायला घेऊन जाऊ गाडीचे, त्याचे एक्स you five हंड्रेडचे. चला आपण जेवून घेऊ आणि मग आपण असेच सोबत राहा आपल्या. जेवण झाल्यावर भेटू आपण. हे बघा हिने का बनवले आज माहिती आहे का? अंडाकडी. अंडाकडी आज अंडाकडी बनवले मॅडमने आमचे. सो या जेवायला तुम्ही पण अंडाकडीच्या. तिने काय बनवले माहिती आहे का तिला? का बनवले का तुला?
भेंड्यांची भाजी.
भेंड्याची भाजी बनवली हिने, भेंड्याची भाजी दिला. तिला भेंडी लय आवडतात, मला ना आवडत भेंडी भेंडी. परत उद्या संकष्टी आहे ना, उद्या काय नॉनव्हेज खाता येणार ना, म्हणून त्यासाठी आज जेवून घेता नॉनव्हेजच्या. <laughs> आता आलोय आपण आपल्या नाक्यावर. हे बघा, हे दुकान आहे संजुरी शॉकअप्सरवाला. सो आपण गाडी मागवली, ती आली आपली भाच्याची. या गाडीचं शॉकअप्सर टाकायचे आहे, आपला भाचा आहे. या गाडीच्या मागचे शॉकअप्सर गेलात, गाडी खूप जम्पिंग करते. लाव तो आपला मित्र येतोय आता. मागचे शॉकअप्सर गाडी आता मागची टायमाला मी घेऊन गेलो होतो ना, पाठीमागून खूपच जम्पिंग करत होती गाडी. सो तिला शॉकअप्सर टाकतो मागचे, म्हणजे कशी गाडी आता पुन्हा ग लग्नाची सीझन पण चालू झाला आहे. परत त्याच्यानंतर आपला जत्रेला पण जायचं मे महिन्यामध्ये, सो त्याच्यासाठी ती हे करतो आम्ही. बघा तो आलाय गाडी घेऊन वाचा. ये देखो, ये हमारे दोस्त है इस्माइल भाई, ये इन्हीं का शॉप है. तो असा कसा त्याला पण मराठी येतं, कधी कधी हिंदी बोलतो आम्ही, कधी कधी मराठी पण बोलतो आम्ही. सो तुम्ही पण या त्याच्याकडे, खूप चांगल्या प्रकारे तो शॉकअप्सर, कुठलीही गाडी असू दे, इम्पोर्टेड गाडी असू दे, बी एम डब्ल्यू, मर्सिडीज, ऑडी, कुठलीही असू दे, प्रत्येक गाडीचं शॉकअप्सर देतो.
मामा को लेके जाओ.
तर आम्ही आता ट्राय मारतो. त्या गाडी ही मागच्या टायमाला पण घेऊन गेलो होतो आम्ही. त्याच्यामध्ये काय गाडी जे शॉकअप्सर आहेत ना ते पूर्ण पाठीमागून गाडी खूप जम्प करते ही. त्याच्यासाठीच मी त्याला बोललो की ये इकडे. मी आता मागे फोन केला होता पण काय टाइम नव्हता भेटत त्याला, म्हणून काय भेटलाच नाही. पण आज टाइम भेटलाय तर आता हे करून बघूया काय सांगतात ते आपले भाई.
वीडियो वगैरह डालने लगे
हा हा मी चॅनल खोललाय ना, दोनशे आठ सबस्क्राईब झाले दहा दिवसात.
मेरे को लिंक भेजो ना, मैं शेयर करता हूँ मेरे पास.
हाँ हाँ भाई बस क्या भेटताय ना. सो भूक लागली आहे, तो मी मागवले आज गरमागरम मंचुरियन. त्यांना सांगितलं गरम आहेत का, ते बोलले आणि काढूनच दिले मला गरमागरम. सो या खायला सर्वांनी. हे बघा, हे आपले दादा बंडू दादा भोईर आता स्टँडवर थांबलोय. हा वासू भोईर त्यांचाच भावबन. आता थांबलोय स्टँडवर, लाईन लागली. आता आपलाच नंबर आहे यांच्यानंतर.
करोड एक लाख रुपये भेटतील का?
<laughs> दादा मजाक नेहमी करतो का माझ्याशी, एक लाख रुपये भेटतील का, एक लाख रुपये भेटतील का?
बोर्ड युनियनचा बोर्ड आमचा दाखवा.
चला नाही नाही नका आम्हाला अध्यक्ष नका म्हणू तुम्ही.
तुम्हाला अध्यक्ष बनवतो ना युनियनचे आम्ही. गावाचं पंच बनवतो.
नाही तुम्ही आहे ना एवढं बस झालं आमच्यासाठी.
तुमच्या सेवा, तुमचा हातभार सेवेला लागला
तुम्ही तुम्ही आमच्यासाठी असेच उभे राहा आमच्या पाठीशी, आम्ही तुम्हाला साथ देऊ.
ना, तुमच्या सेवेला हातभार लागला पाहिजे.
नाही नाही तुमची सेवा आहे खूप आहे, खूप चांगली आहे तुमची सेवा, असं काय नाहीये.
आज प्रॉब्लेम चालू आहे.
चला सध्या प्रॉब्लेम चालू आहे, त्या प्रॉब्लेम मधून निघाल्यानंतर मग आम्ही डिस्कस करू काय करायचं ते. चला भेटू नंतर आपण.
ठीक आहे, thank you.
Vlog तुम्हाला कसा वाटला?
चांगला वाटलं.
चांगला वाटला असेल तर
असेल लाईक काय करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
आणि
Good night.
Good night.